धुळे पाटील दाम्पत्याचा मुलगा झाला भव्य स्वागत धुळे शहरातील पंचायत समिती येथे म्हणून कार्यरत इंजिनियर आसाराम पाटील व शिक्षिका सौ अनिता हिरालाल पाटील यांना दोन मुलं असून एका मुलाची एक वर्ष अगोदर आर्मी मध्ये निवड झाली होती त्यास एक वर्ष उलटल्यानंतर एक वर्षापूर्वी लेफ्टनंट पदावर त्याची निवड झाली खडतर प्रशिक्षण डेहराडून येथून पूर्ण करून आज तो धुळ्यात आल्यानंतर या ठिकाणी पाटील परिवाराच्या वतीने भव्य जलोषात डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य स्वागत करण्यात आले तर अखा अभियंता इंजिनियर हिरलाल पाटील यांचा मुलगा संकेत हिरलाल पाटील हा इंजिनियर असून देखील त्यास देश सेवेसाठी प्रोत्साहन या ठिकाणी त्याच्या आई वडिलांनी दिले इंजिनियर हिरालाल पाटील व शिक्षिका अनिता पाटील यांनी मुला देशसेवेसाठी प्रोत्साहन दिले व देश सेवा करावी अशी इच्छा व्यक्त केली त्यानुसार मुलाने देखील इंजिनियर असताना देखील या ठिकाणी देशासाठी आपण काहीतरी केले पाहिजे या उदात्त हेतून त्याने आर्मी येथे जॉईन झाला व सदर आर्मीत एक वर्षाचा खडतर प्रवास प्रशिक्षण डेहराडून या ठिकाणी घेतले व आज तो धुळ्यात दाखल झाला त्याचे संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीने मित्र परिवाराच्या वतीने भव्य असे जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळेस सुरुवातीला त्याचा आक्षेपण करण्यात आले तदनंतर या ठिकाणी विविध पदाधिकारी यांनी या ठिकाणी त्याचे भव्य असे स्वागत केले यावेळेस सभापती पंकज कदम यांनी देखील या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्याचा सत्कार केला व पाटील दाम्पत्याचे देखील आभार व्यक्त केले जेणेकरून समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून देशाची सेवा करण्यासाठी आपण मुलास या ठिकाणी या आर्मीत दाखल केले त्यामुळे या ठिकाणी आई वडिलांचे आभार व्यक्त करण्यात आले तर सदर शहरातील श्रीकृष्ण मंदिर येथून सदर भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली शहरातील प्लॉट नंबर एकाहत्तर आसाम बंगला या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला तर यावेळेस अनेक मान्यवरांनी लेफ्टनंट संकेत इरालाल पाटील यांचा भव्य असं स्वागत केलं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी करत पुलावर पुष्पगुच्छ देऊन त्याचा भव्य असं स्वागत धुळ्यात करण्यात आले तर सदर संकेत इरालाल पाटील इंडियन आर्मी लेफ्टनंट यांची पहिलीच नेमणूक ही पंजाब येथील भटिंडा या ठिकाणी झाली असून सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यास शुभेच्छा देण्यात आल्या याप्रसंगी या ठिकाणी आजोबा निंबा पाटील आजी केवळबाई पाटील काका नितीन पाटील काकू निशा पाटील ग्रामसेवक चेतन पाटील ग्रामसेविका सौ अंजली पाटील आत्या मंगला पाटील मामा पुकराज पाटील बहीण शोभाबाई पाटील मित्र परिवार हितेंद्र खैरनार पराग मोरे विशाल बागोल विवेक सोनवणे लोकेश बागोल भीमराव गरुड माजी सैनिक मनोज पाटील माजी सैनिक सुरेंशी आधी सर्वच या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते मी टी uh, जी सी एंट्री थ्रू आय एम एमध्ये ट्रेनिंग केली एक वर्षात आणि त्यानंतर मला सेवंटी वन आर्मड रेजिमेंटमध्ये कमिशन भेटलं <laughs> आहे टी जी सी एंट्रीमध्ये माझी ऑल इंडिया रँक सेकंड होती आणि त्यानंतर एका वर्षाची ट्रेनिंग झाली आमच्या आय एम एमध्ये आय एम एमध्ये पाच सहा प्रकारची एंट्री आहे ज्यांची एक साथ ट्रेनिंग होते ज्याच्यामध्ये एन डी एवाले असतात डायरेक्ट एंट्रीवाले असतात टी जी सी एंट्री असते एस यू एंट्री असते एक्स सी असतात जे ऑलरेडी सर्व्हिस करून आलेले असतात अशा बऱ्याच एंट्री असतात तर त्यातली माझी एक एंट्री होती जी टेक्निकल ग्रॅज्युएट असते ज्याच्यात बी टेक केलेले जे विद्यार्थी असतात ते एक वर्षाच्या ट्रेनिंगसाठी आय एम एमध्ये येतात युडी जेव्हा ग्रॅज्युएशन करत होतो तेव्हा फायनल इयरला आम्ही प्रोजेक्टचं कामं करत असताना माझे जे प्रोजेक्ट एक मॅनेजर होते ते एक रिटायर्ड ऑफिसर होते मग त्यांच्यासोबत काम करत असताना मला ते एक इन्स्पिरेशन भेटलं की त्यांनी जसं देशासाठी काही केलं आहे आणि रिटायरमेंटनंतरही त्यांचं लोकांबद्दल जी वागणूक होती त्यांची काम करण्याची जी पद्धत होती ती माझ्यासाठी खूप प्रेरणादायी होती जेणेकरून मग मलाही वाटलं की मीही असं काही करावं आणि त्यानंतरही मी डिफेन्स त्यान एक्झामिनेशनसाठी प्रिपेअर केलं त्या जेव्हा मी प्रिपरेशन करत होतो त्यावेळेस मी अजूनही एक्झाम दिलं होते सिव्हिल इंजिनिअरिंगचे आणि डिफेन्स इंजिनिअरिंगचे पण त्यामध्ये एक्झाम देत असताना मला रिअलाईज झालं की डिफेन्स सर्व्हिसेस जे ते माझ्यासाठी योग्य आहे आणि माझ्यासाठी नाही की म्हणजे फक्त माझ्यासाठी नाही माझा वापर देशासाठीही होऊ शकेल हे मला त्यातनं माहिती पडलं आणि म्हणून मी त्या एक्झामिनेशन्सला सिरियसली घेतलं आणि त्याचंच सिलेक्शन घेतलं सगळ्यात पहिली प्रेरणा तर ते शिक्षकांकडनं मला भेटली त्या व्यतिरिक्त माझे आई वडील होते ज्यांनी मला सतत हेल्प केली आणि मोटिवेट केलं या गोष्टीसाठी प्रिपरेशन करताना मी एक वर्ष जॉबही करत होतो तर त्यावेळेस त्यांनीही सपोर्ट केलं आणि सोबत अभ्यास करत असतानाही त्यांचा एक ऑफ द माइंड एक हेल्प नेहमीच असायची त्यासोबत ते माझे जे शिक्षक होते जे मला डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या वेळेस लाभले त्यांनीही मला हेल्प केली कॉलेजमध्ये असताना एक्झामसाठी प्रिपरेशन करायला एवढा टाईम भेटत नाही पण त्यातल्या त्याच त्यांनी मॅनेज करून घेतलं आणि मला एक्झामिनेशनसाठी ही भेटला प्रिपेअर करायला सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप स्वाभिमान वाटतंय की देशाच्या प्रती जे कर्तव्य असतं आणि त्या कर्तव्यासाठी माझा मुलगा संकेत याने स्वतःहून तयारी दर्शवली आणि त्या पद्धतीने त्याने कठीण परिश्रम पण केलं की सी एस डी द्वारा तर परीक्षाही उत्तीर्ण झाला आणि वर्षभर ते ट्रेनिंग करून आज त्याची पोस्टिंग बटिंडा या ठिकाणी झालेली आहे लेफ्टनंट म्हणून सेवन्टी वन आर्मन रेजिमेंट या ठिकाणी त्याची नियुक्ती झालेली आहे आणि खूप आनंद वाटतो आणि स्वाभिमानी वाटतो की मूळ तर रहिवाशिव गावाचा असून तर एक त्या गावात पहिला व्यक्ती आहे जो लेफ्टनंट झाला त्याचप्रमाणे धुळे शहरात पण बघितलं आपण तरी खूप आनंद वाटतो एक स्वाभिमान पण वाटतो की आपण कुठेतरी देशाचं देणं लागतं आणि त्या दृष्टीने ते पाऊल उचललेलं आहे बरोबर आहे तुमचा प्रश्न की जसं वेल सेटल असलं आणि तो स्वतः बी सिव्हिल आहे आणि त्यानंतर त्याला भरपूर मार्ग खुले होते आणि तरीही एक म्हणूया त्याला आपण जुनून असतो देशाच्या प्रती आणि वाटतं की देशाची सेवा केली पाहिजे हे त्याच्या मनातच स्वतः म्हणजे ते होतं आणि त्यामुळे त्याने ते निवडलं आणि त्याला पूर्ण परिवाराने आम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि नंतर मग ते त्या पद्धतीने ते निवड झाली आणि पुढे तो, तो प्रवास सुरू झाला त्याचा